पहिला डिलीट करतो.
नमस्कार, मी भाग्यश्री बोरकर, सहकार भारती बचत गट प्रकोष्ठ प्रमुख, महानगर. 10 आणि 11 मे रोजी बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचा विक्री आणि महोत्सव गणेश कला क्रीडा येथे माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर सर्वांनी या महोत्सवाला भेट द्यावी. येथे लहान मुलांच्या कपड्यांपासून, त्यांच्या खेळण्यांपासून ते आजीपर्यंतच्या लोकांना उपयोगी पडतील अशा सर्व प्रकारच्या वस्तू आहेत. तसेच पापडाचे विविध प्रकार आहेत. म्हणजे आपण नाचणीचा पापड, उडदाचा पापड असे म्हणतो, त्याच्या व्यतिरिक्त अनेक विविध प्रकार आहेत. तसेच कुरडया, शेवया, सांडगे, महिलांनी तयार केलेल्या कपड्यांपासून ज्वेलरी, नाचणीचे बिस्किटं, नाचणीचे बॉबी आणि तसेच आदिवासी महिलांनी तयार केलेल्या वस्तू आहेत. आदिवासी पाड्यातून बऱ्याच महिलांचे स्टॉल, बचत गटाचे आहेत ते स्टॉल आणि त्यांनी तयार केलेल्या वस्तू आहेत. सो ह्या खूप विविध प्रकारच्या वस्तू आहेत. तसे मातीच्या पण तयार केलेल्या वस्तू आहेत. मातीचे दागिने सुद्धा तयार केलेले आहेत. तसेच त्याच्या कपड्यापासून केलेल्या फ्रेम आहेत. असे जे विविध प्रकार आहेत ते तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे, की जे अनेक बचत गटात तुम्ही पाहिलेले नाही. आणि आपण अगदी नाममात्र अमाऊंटमध्ये आपण त्यांना स्टॉल उपलब्ध करून द्यायला आणि जर तुम्ही तिथे येऊन त्यांची खरेदी केली तर त्या महिलांना आर्थिक पाठबळ मिळेल आणि त्या संपन्न होतील आणि आणखीन त्यांना उत्साह वाढेल की अनेक अनेक काम करता येतील. आमच्याकडे अनेक फॉर्म भरले गेलेले आहेत, पण आता जागेच्या अभावी आम्ही काही महिलांना या बचत गटाच्या महोत्सवामध्ये घेऊ शकत नाहीये. पण त्यासाठी नक्कीच पुढच्या वेळेला नवीन आपण एक जागा पाहून त्यांना तिथे नक्कीच समाविष्ट करू. त्याबद्दल आम्ही त्यांची क्षमा मागतो की आपण त्यांना देऊ शकत नाहीयेत, कारण इतके फॉर्म जमा झालेले आहेत की आम्हाला ते कसे सॉर्ट आउट करावे, कारण ते सगळ्याच महिला उत्तम आहेत आणि सगळ्यात छान प्रकारे काम करतायत. तर आम्हाला हे सगळं सॉर्ट आउट करणं सुद्धा कठीण झालेलं आहे. पण त्यातल्या त्यात जे उत्तम आहे त्यांना आम्ही हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जसं आपण म्हणतो की विविध वस्तू केल्या, तसं रिपीटही खूप घेतलेलं नाहीयेत की जेणेकरून कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये होणार नाही. आणि स्टॉल देताना सुद्धा विविध, एक एक पापडाचा स्टॉल असेल तर एक बिस्किटांचा असेल, एक लाडूचा असेल, असे विविध त्यांना थोडंसं जागा पण डिवाइड करून दिलेली आहे की प्रत्येकाला प्रत्येक वस्तू घेता येईल. आणि मला असं म्हणणं आहे की सर्व पुणेकरांनी जरूर, सर्व महिलांनी या उत्सवाला भेट द्यावी आणि त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची खरेदी करावी. नमस्ते.